हॅलो,
हां, नमस्कार सर.
हां नमस्कार, ते पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां, नमस्कार. बोला ना.
शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सोळा ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानावरती हुंकार आंदोलन चालू आहे आणि साहजिकच आपण या शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक आहात.
हां. हां. हो. हो.
तर नेमकं या हुंकार आंदोलनाबद्दल नेमकं तुम्ही आम्हाला काय सांगाल?
हुंकार आंदोलन हे दोन हजार चोवीसला सोळा ऑक्टोबर दोन हजार ऑगस्ट दोन हजार सोळाला सुरू केलेलं आहे.
हां.
कारण आतापर्यंत जे आपण म्हणजे पाठपुरावा केला अनुदानाविषयी, पुढील टप्पा मिळवण्यासाठी हे आंदोलन चालू आहे महाराष्ट्रातली पूर्ण तमाम शिक्षकांसाठी.
हां. हां.
जर त्यांनी म्हणजे आतापर्यंतच्या सरकारने आम्हाला नुसते म्हणजे आंदोलन लावलं की नाही, शब्द देणे, पत्र देणं आणि उपोषण, अमर उपोषण पण आमचे शिक्षकांनी केले, तर त्यावेळेला पण त्यांचं उपोषण सोडवलं गेलं, पण असं आश्वासन नुसती देऊन, पण त्याच्यानंतर आतापर्यंत ठोस असं निर्णय झालेला नाही किंवा मंजूर झालेलं नाही किंवा परिपत्रक पण अजून किंवा जी आर निघालेला नाही.
हं, हं. हं. हां, हां. हां. हं, हं. हं, हं, हं. हां, हां, हां.
प्रत्येक मंगळवारच्या किंवा बुधवारच्या मन ह्याच्यामध्ये येणारच तुमचा विषय करतोच असे आश्वासन आतापर्यंत होत गेली आणि त्या त्यासाठी ते वैतागून आम्ही आता आझाद मैदानाला सोळा तारखेपासून आंदोलन लावलेलं आहे.
हां, हां. हां. हां, हां.
आतापर्यंत एक महिना झालं प्रत्येक तालुका जिल्हा वर हे आंदोलन सुरू होतं.
हां, हां. हं.
त्यावेळेला फक्त आश्वासनच मिळत गेली आणि आता होत नाही, कारण आता इलेक्शन लवकर जवळ यायला आलेलं आहे आणि इलेक्शनच्या तोंडावर जर नाही झालं तर पुन्हा आम्ही आता आचारसंहिता लागली तर शिक्षकांचा हा प्रश्न असाच राहील आणि पुढील किती वर्षांनी होईल ते सांगता येणार नाही.
बरोबर, बरोबर. हां. हं, हं.
म्हणून आम्ही हे आंदोलन सोळा तारखेपासून आझाद मैदानावर सुरू केलेलं आहे आणि ते पूर्ण करून घेतल्याशिवाय आम्ही तिथून हलणार नाही.
ते शिक्षक
म्हणजे जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही तिथून पूर्ण हलणार नाही.
ते राज्यातील जवळपास सत्तर हजार शिक्षकांचा हा विषय आहे, बरोबर?
सत्तर हजार, बरोबर आहे सर.
आणि हुंकार आंदोलनाचा आज तुमचा दुसरा दिवस आहे. तर मग नेमकं आझाद मैदानावरती नेमकी आजची काय परिस्थिती आहे?
हो, हुंकार आंदोलन.
की राज्यभरातील किती शिक्षक तुमच्या या हुंकार आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत?
हा, हुं हुंकार आंदोलनाचा काल पहिला दिवस होता.
कारण सातत्याने कारण सातत्याने आपण आंदोलन करता, आझाद मैदानावरती आपण अनेक आंदोलनं केलेले आहेत, परंतु राज्यातील सत्तर हजार शिक्षकांचा विषय असताना मैदानावरील जी काही संख्या बघता संख्या फारच कमी असते.
हो.
आज नेमकी काय परिस्थिती आहे?
हो.
कारण काय मागील जवळपास तीस पस्तीस दिवसापासून आपण विविध अशा प्रकारचे आंदोलनं केली आहेत आणि शेवटचा अस्त्र म्हणून आपण हे हुंकार आंदोलन पुकारलेलं आहे. तर नेमकं काय परिस्थिती आहे?
हो.
प्रश्न तर अत्यंत जिव्हाळ्याचा आहे, तुमची मागणी अत्यंत न्याय आहे, बरोबर? मग नेमकी मैदानातली काय परिस्थिती आहे?
हो.
मैदानातली परिस्थिती थोडीशी बिकटच आहे सर, कारण शिक्षकांनी हुंकार आंदोलनाला व्हॉट्सअपवर तर भरपूर असा प्रतिसाद दिला आणि शिक्षक समन्वय संघाने त्याचा दखल घेऊन आझाद मैदानावरच हे झालं तर आपण सक्सेस होऊ शकतो असं प्रत्येक शिक्षकांचं सांगणं, फोन येणं किंवा व्हॉट्सअपवर किंवा इंस्टाग्रामवर असं बऱ्याचशा हे होत्या.
हं. बरोबर. हां. हां. हं. सोशल मीडियावरती.
म्हणून समन्वय हा प्रमुख समुख सम शिक्षक समन्वयकाने ह्याची नोंद घेऊन खरोखर आहे बाबा आता फक्त आपल्याला थोडेच दिवस शिल्लक आहेत आचारसंहिता लागायच्या आधी हे आझाद मैदानावरच झालं पाहिजे असा विचार करून हे सुरू केलेलं आहे.
हां. हं. हं. हं, हं. हं.
परंतु बरेच शिक्षक ह्याच्यामध्ये सामील झालेले नाहीत, त्यांच्या काही थोड्याशा अडचणी आहेत, पण फोन मात्र येतात, ताई आम्ही येतोय.
हं. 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 हं.
सोमवारी मला म्हणजे असं सांगावं वाटतंय सर की आज आणि काल जर नसले तरी सोमवारी हे माझे बांधव म्हणजे पाच हजाराच्या संख्येने मैदानावर धडकतील हे शंभर टक्के गॅरंटी आहे.
हं. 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 हं.
माझा विश्वास आहे शंभर टक्के शिक्षकांवर की त्यांनी जी आग दिलेली आहे त्याला ते स्वतः उतरणार मैदानावर आणि स्वतःचं आंदोलन करूनच हे मिळवून घेणार.
ते मा हं. तर या हं. तर आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे मागील तीस दिवसापासून तीस पस्तीस दिवसापासून राज्यामध्ये याच प्रश्नासाठी विविध आंदोलने, तालुका स्तर असेल किंवा जिल्हा स्तरावरती विविध आंदोलने झाली, बरोबर आहे? एवढे आंदोलने होऊन देखील सरकारने आपल्या या आंदोलनाची दखल घेतलेली नाही.
हो हो सुरू आहेत पण आणखी.
हां, आणखी तुम्ही मला सुरू आहेत, तरी पण आपल्या आंदोलनाची दखल घेत दखल सरकारने घेतली नाही.
हो हो
तर आता नेमकं काय सांगाल तुम्ही, याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? का सरकार तुमच्या या आंदोलनाची दखल घेत नाही, राज्यभर शिक्षक रस्त्यावर येऊन देखील?
नाही नाही, हे सरकार आहे ते देणारं सरकार आहे, आम्हाला शंकाच नाही आहे.
हं.
कारण शिंदे साहेबांनी गेल्या वर्षी सुद्धा म्हणजे दोन वर्षाखाली दोन हजार बावीसला आमचाच हीच मागणी एक टप्प्याची होती, ती पूर्ण करून आदरणीय केसरकर साहेब शिक्षण मंत्री, त्यानंतर आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री आपले फडणवीस, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब त्यांनी पूर्णपणे म्हणजे गेल्या वेळेस देताना अजित साहेब नव्हते, परंतु हे तीन मुख्य आहेत, त्यांनी खूप चांगला प्रतिसाद देऊन एक टप्पा दिला आणि त्यावेळेला सांगितलं होतं की प्रचलितनुसार आम्ही करू.
हं. हं. फडणवीस साहेब, अजितदादा. हं. हं, हं. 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 हं, हं.
प्रचलितचा अर्थ आहे की आम्हाला परत मैदानावर यायची गरज नाही, वर्षाला आपोआप टप्पा वाढेल आणि होईल.
हं, हं. हं.
परंतु ते पत्रक न काढता तसंच राहिल्यामुळं पुन्हा अजून आम्हाला आझाद मैदानावर यावं लागलं पुढच्या टप्प्यासाठी. दीड वर्ष दोन वर्ष आम्ही सरकारला पुन्हा दिले, बाबा चला असं काही कारण किंवा ह्याच सरकारने दिले. मी तर नशीबवान म्हणेल शिंदे साहेबांना आणि केसरकर साहेबांना की दरवेळेस मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री बदलल्याशिवाय आम्हाला एखादाही टप्पा मिळाला नाही.
हं. हं. हं.
पण हे लकी असतील हे दोन्ही पण आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि केसरकर साहेब. कारण केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री असताना हा जर टप्पा आता दिला ह्या महिन्याच्या तीस तारखेच्या आत सगळं परिपत्रक किंवा जी आर काढला आमचा, तर आमचं नशीब म्हणेल आणि शिक्षकांचा एवढा आनंदी आनंद होईल सर.
हां.
कारण गेल्या वेळेस दिला, ह्या ह्याच सरकारच्या कालावधीत दुसरा टप्पा पण मिळतोय, म्हणजे किती काळजी आहे शिक्षणाविषयी हे नक्कीच ते दाखवून देणार आहेत. आम्हाला त्यांच्याविषयी शंका नाही आहे. ते टाळाटाळ करत नाहीत, पण काही अधिकारी आहेत त्यांना मिसगाईड करतात.
हं.
गेल्या वेळेस पण तसंच केल्यामुळं ते राहून गेलं होतं आणि आम्ही त्यांचा तो समज पूर्णपणे खोडून काढला.
हं, हं.
त्यांनी ती दोन तासाची मीटिंगमध्ये म्हणजे अधिकाऱ्यांनी दाखवलेलं बजेट आणि आम्ही सांगतोय ते बजेट हे खूप तफावत होती आणि ती दाखवून दिल्यानंतर फक्त अकराशे कोटी लागले, पण अधिकाऱ्यांनी सांगितले होते की पस्तीसशे कोटी लागतील.
हं. हं, हं.
म्हणजे एवढा आकडा द्यायचा म्हणलं तर ते सरकार कधीच दिलं पण नसतं. हे जर दाखवून दिल्यामुळं त्यांना पण दिलासा मिळाला, बाबा चला शंभर कोटी लागणार आहे, अकराशे कोटी लागणार आहे तर द्यायला हरकत नाही.
हं, हं. हं.
म्हणजे हे मीटिंग घेतल्यानंतर जसं समजलं तसं अजूनही सरकारने आमच्याबरोबर शिक्षक समन्वय संघाबरोबर आमची पूर्ण तयारी आहे. तसं बजेट बजेट करायची पण गरज नाही सर, मी तर म्हणेन.
हं, हं. हं, हं.
ऑलरेडी आमचा पैसा त्या खात्यामध्ये पडून आहे, तोच फक्त वर्ग करायचा आहे.
हं, हं.
आणि हे अधिकारी आहेत ते मिसगाईड करतात, त्यामुळं तो सगळा विलंब लागतोय, नाहीतर कारण काहीच नाही. आणि आमचे मला शंभर टक्के आणखी गॅरंटी आहे की आमचे लाडके एकनाथजी शिंदे साहेब हे कसल्याही परिस्थितीत आम्हाला हा टप्पा देणार. आणि त्यांची फक्त जी काही गैरसमज आहेत ते केसरकर साहेबांच्या आणि यांच्या कानावर गेले की बाबा हे असं होतंय, आपल्याकडे निधी असताना पण मिसगाईड करतात, अधिकाऱ्यांबरोबर गेल्या वर्षीसारखं आमच्याकडं अजूनही मिटिंग लावली तर आम्ही ते त्यांना दाखवून देऊ की हा बजेट आपल्याकडे आहे, फक्त तो वर्ग करायची बाकी आहे.
हं, हं. हं, हं. राज्यातील शिक्षकांच्या ज्या काही मागण्या आहेत या मागण्याबाबत सरकार सकारात्मक आहे असे सर्वच राज्यातील शिक्षक आमदार म्हणतात, परंतु प्रत्यक्षात मात्र जर बघितलं आपण शासकीय स्तरावर याबाबत काहीही कारवाई होत नाही, याकडे कसे पाहता?
हो, मी आत्ता तेच सांगितलं सर की शासकीय लोकच त्याला पूर्णपणे म्हणजे काही शुक्राचार्य असतात ना झारीतले, तसं झारीतले शुक्राचार्यच काही त्याच्यामध्ये खोड्या करायला लागलेले आहेत, नाहीतर सगळं सकारात्मक आहे.
हं, हं.
सरकार द्यायच्या तयारीत आहे, त्यांना फक्त व्यवस्थित मार्गदर्शन तिथं दिलं जात नाही. म्हणून सरकारने आमच्याबरोबर मीटिंग घेतली तर आम्ही गेल्या वेळेस कसे सगळं पुराव्यासहित आणून दाखवलं, हे मान्य झालं केसरकर साहेबांना.
हं.
केसरकर साहेबांनी स्वतः तिथं बसून दोन तास अधिकाऱ्यांना आम्हाला सगळ्यांना समोर बसवलं होतं, अधिकाऱ्यांना समोर बसवलं होतं आणि कसा निधी लागतो ते सांगत होते. ते सगळं आम्ही जसं खोडून काढलं होतं की हे एवढा नाही एवढाच लागतो आणि त्यांना ते मान्य करायला तसंच झालं.
हां, हां. हां,
तसं ह्या वर्षी ह्या वेळेससुद्धा आम्ही ते दाखवू शकतो. पण फक्त सरकारने, केसरकर साहेबांनी आम्हाला मिटिंगला बोलून, अधिकाऱ्यांना बोलून असं समोरही केलं तर हा प्रश्न एक दिवसात सुटण्यासारखा आहे सर.
हं, हं.
निधी न कुणाला मागता आमच्याच खात्यामध्ये तो निधी आहे, तो सुद्धा आम्ही दाखवून देऊ शकतो.
हं, हं. आता राज्यातील जे काही सत्तर हजार जे काही शिक्षक आहेत त्यांचा जे काही विषय आहे, हा विषय म्हणा या संदर्भामध्ये आपण बघितलं की मागील जवळपास माझ्या माहितीनुसार तीन चार वर्षापासून याचं नेतृत्व, या आंदोलनाचं नेतृत्व शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून केलं जातं, बरोबर?
हो हो.
परंतु जर आपण बघितलं अलीकडे की शिक्षक समन्वय संघामध्ये समन्वयाचा अभाव आहे असं काही शिक्षकांमधून बोललं जात आहे, यामध्ये कितपत तथ्य आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही सर, हा सगळा म्हणजे ज्यांनी पसरवला आहे तो गैरसमज आहे.
हं.
कारण शिक्षक समन्वय संघ हा एक सं संघटना नाही आहे, त्याच्यामध्ये चाळीस संघटना एकत्र आहेत.
हं.
आणि चाळीस संघटना म्हणल्यानंतर कधी कधी काय होतं, जेव्हा दोन वेळेस आता शिक्षक समन्वय संघाच्याच आंदोलनाखाली नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं होतं आणि यश मिळालं, वीस टक्के आधी मिळालं, परंतु चाळीस आणि साठचा टप्पा हा फक्त शिक्षक समन्वय संघ म्हणजे महाराष्ट्रातली चाळीस संघटना एकत्र करून जो संघ तयार केलेला आहे तो आम्ही शिक्षक समन्वय संघ नाव देऊन केलेला आहे.
हं. हं. हं, हं. हं.
आणि त्याच्यामध्ये बऱ्याच संघटनेचे पदाधिकारी अधिकारी आहेत.
हं, हं, हं.
कसं असतं, जेव्हा एखाद्या यशाच्या म पावलाकडे चालत असेल तर काहींना असं ज्यांना नको असतं ह्याच्यामध्ये यश मिळावं असं वाटत नसतं, नकारात्मक शक्त्या पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा असतात, बऱ्याचशा जास्त त्याच्यात त्या असतात आणि सकारात्मक कमी असतात.
हं, हं. हं, हं.
मग अशांना वाटतं की ह्यांचं कसं म्हणजे असं वेगवेगळं ह्यांना करता येईल, असा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं, हं. हं.
परंतु ते माझे शिक्षक बांधव आहेत, ते सुज्ञान आहेत सर, फक्त हा प्रश्नासाठी भांडणारे आहेत, स्वतःचा म्हणजे मान सन्मान ह्याच्यासाठी नाही. आणि ज्यांनी कोणी असं हे करून त्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण केलेला आहे तो त्यांच्या आता लक्षात आलेला आहे.
हं.
आणि यावेळेस हुंकार जो आता आपण आव्हान केलेलं आहे त्याच्यामध्ये हे सगळे चाळीस संघटनेचे अधिकारी सोमवारपासून मैदानावर हजर राहतील अशी माझी पूर्णपणे खात्री आहे.
हं, हं. हं. ते काय वाटतं तुम्हाला, हे सरकार तुमच्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मान्य करेल, काय वाटतं नेमकं तुम्हाला?
मान्य करावंच लागेल सर, कारण आता इलेक्शनचं म्हणेल तर त्यासाठी पण नाही, कारण सरकारचं असं म्हणणं आहे की जो इलेक्शनला थांबला आहे तो त्याचं बघेल कसं निवडून यायचं काय.
हं.
परंतु आम्हाला एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर पूर्णपणे भरोसा आहे म्हणून होईल, कारण ते सण दयाळू आहेत,
हं. हं, हं, हं.
खूप म्हणजे म त्यांना सहानुभूती आहे सगळ्या शिक्षकांविषयी. महाराष्ट्रभर फिरतात, तर जेव्हा जेव्हा तिथं जातात तेव्हा फक्त पहिला शिक्षकच समोर असतो त्यांच्या, आणि शिक्षकांचं नक्कीच ते विचार करतील.
हं, हं, हं.
आणि आम्हाला पूर्णपणे फक्त जास्तीत जास्त एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे.
हं, हं.
ते कसल्याही परिस्थितीत आमच्या शिक्षकांना नाराज करणार नाही. या तीस तारखेच्या आत मंत्रिमंडळ ह्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये विषय घेऊन आमचा जी आर काढणार आणि आम्हाला देणार.
शिक
त्यामुळं आम्ही
शिक्षकांचे जे काही न्याय माग हां शिक्षकांच्या जे काही न्याय मागण्या आहेत, या न्याय मागण्यासाठी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सोळा तारखेपासून हुंकार आंदोलन मुंबईतील आझाद मैदानावरती चालू आहे, बरोबर? तर या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक समन्वय संघाच्या समन्वयक नेहाताई गवळी राज्यातील सत्तर हजार शिक्षकांना नेमकं काय आव्हान करणार?
हो हो मी एवढंच सांगेन सर, कारण आमच्या सर्व सत्तर हजार शिक्षक बांधवांना माझ्याविषयी कल्पनाच आहे. मी गेल्या वेळेचं जे आंदोलन झालं त्याच्यानंतर लगेच म्हणजे चार फेब्रुवारीला मोठा आजार म्हणजे मला पॅरालाइज झालेला आहे आणि चार फेब्रुवारीला नंतर आपलं परिपत्रक हो आता व्यवस्थित आहे सर.
आता बरे तब्येत? हां हां.
आणि हे सगळी बातमी प्र प्रत्येक महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना माहीत आहे. पण मी एवढंच म्हणेन की फक्त ही माझी उठून परत ऊर्जा निर्माण करण्याची जी जी हे निर्माण झालेली आहे ती फक्त आणि फक्त ह्या शिक्षक आणि माझ्या शिक्षकाचे आई वडील, शिक्षक, त्यांचे घर घरातले कुटुंबीय ह्यांच्याच आशीर्वादानं मी पुन्हा पूर्ववत आलेली आहे आणि हाक दिलेली आहे. तर माझ्या हाकेला ताई म्हणून महाराष्ट्रात जी नेहाताई म्हणतात ह्या हाकेला ते मला नक्कीच चांगल्या प्रकारे साथ देतील.
हं, हं. हं.
मी माझ्यावर माझा विश्वास आहे. आणि आता मी आतापर्यंत म्हणायचे सर की मी माझ्यासाठीच लढते, तुमच्यासाठी बिलकुल नाही.
हं, हं. हं, हं.
तुम्हाला लढायचं असेल तर तुम्ही स्वतः यावं लागेल. तसं मी आता त्यांना परत आव्हान करेन की मी माझ्यासाठी यावेळेस नाही तर मी हे तुमच्यासाठी लढायला बाहेर पडले, कारण दोन घास जे आहेत ते व्यवस्थित मला घरात मिळू शकतात.
हं, हं.
परंतु मी जेव्हा हे आंदोलन आता चाललेले आहे त्या आंदोलनामध्ये झोपडपट्टीत राहणारी लोकं किंवा बरेचसे अंगावर बनेल फाटके आहेत, बऱ्याचशा त्या वेदना, आमचे पी एच डी तीन तीन पाच पाच वेळा ज्यांची पी एच डी झालेले आहेत असे शिक्षक भीक मागताना बघितले.
हं, हं.
त्यानंतर पावसात भिजून आमच्या महिला भगिनी बऱ्याचशा वेदनादायक रडत होत्या. हे सगळं बघून मला घरात बसून मी हे सगळं बघायची तेव्हा मला असं असं बळ यायचं की नाही, तुला उठलं पाहिजे आणि पुन्हा एकदा मैदानात गेलं पाहिजे.
हं, हं.
माझ्या आता बरेच नातेवाईक किंवा बरेचसे सगळे रागवतात की तुला समजतंय का, जीवन दिलंय तर जरा व्यवस्थित हे करावं, परत तेच करायला लागली, त्या त्याच्यामुळं झालं होतं.
हं, हं. हं, हं.
कारण त्यावेळेला आंदोलनामध्ये पाणी कमी, धर धावपळ भरपूर झाली, ते दोन महिने ते आंदोलन लागलं, त्यामुळे शरीरामध्ये एवढं ते क्षीण झालं होतं की त्यामुळंच झालं असं डॉक्टरांनी ते हे केलं होतं.
बरोबर, बरोबर. हं, हं.
यांना खूपपणे असा त्रास झाला होता. आणि त्यातल्या त्यात अजून आमच्या साठ टक्के बांधवांचं होणार नाही असे बरेच आमदार आमच्या मैदानावर यायचे आणि सांगायचे की वीस आणि चाळीस टक्क्याच्याच शिक्षकांचं हे आता होणार आहे, साठ टक्केवाल्यांचं होणार नाही, म्हणजे चाळीसला आहे तर साठला होणार नाही.
हं.
आणि मी होते ते चाळीसमध्ये होते, म्हणजे माझं साठला होणार नाही.
हं, हं.
मग आणि माझ्याबरोबर बरेच आमचे बांधव होते तसे की साठ टक्केला जाणार आहे.
हं, हं.
मग हे होत का नाही म्हणून मी त्याच वेळेला एवढं ते टेन्शन घेऊन आमदार निवास आम्ही कधीच राहिली नाही मुंबईत, परंतु मी मुंबईत माझ्या महिला भगिनीबरोबर आमदार निवासला तीन दिवस मुक्कामी तिथंच राहिले आणि पाठपुरावा करत राहिले.
हं. हं, हं.
रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत आम्ही शिंदे साहेबांकडे आणि केसरकर साहेबांकडे जाऊन महिला मंडळ त्यातल्या आमच्या सुदर्शना त्रिगुणायत मॅडम पुण्याच्या ज्या अध्यक्ष आहेत, हां, त्यांनी खूप साथ दिली, आमच्या महिला मंडळांनी खूप साथ दिली.
हं, हं. हं, हं.
आम्ही एक दिवस तर शिंदे साहेबांकडे रात्री दीड वाजेपर्यंत तिथं पण त्यांनी भेट दिली आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही कसल्याही परिस्थितीत आम्हाला तुम्हाला आम्ही अनुदान देणार आहेत, बिनधास्त राहा, तुम्ही मगाच जायला पाहिजे होतं, एवढा वेळ का थांबलात? परंतु सांगितलं साहेब असं असं होतंय, तर नाही म्हणले, आम्ही सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना न्याय देणार. आणि खरोखरच अघोषितवाले आम्हाला साठ टक्केवाले सगळ्यांना समान न्याय देऊन एवढा आनंदी आनंद केला. आणि त्या सगळ्या टेन्शनमुळं मला तो सगळं जास्त त्रास झाला आणि हा उद्भवलेला होता आजार.
हां, हां, हां.
त्यातनं परंतु सगळ्यांच्या आशीर्वादाने ती मी ताबडतोब बरी पण झाली.
हं, हं.
आणि कारण हे एवढं शक्य नाही आहे, एवढा मोठा आजार झाल्यानंतर ताबडतोब एवढा लवकर बरं होणं आणि पुन्हा एकदा मैदानात येणं हा सगळ्यांचा आशीर्वादच समजेल आणि सरकारवर असलेली माया समजेल. कारण शिंदेसाहेब एवढे क मायाळू आहेत की त्यांना माहीत आहे की ह्या शिक्षकांना आपण न्याय दिला पाहिजे कसल्याही परिस्थितीत, कारण हे सुशिक्षित आहेत, एवढं पिढ्या घडवतात, एवढं सगळं चालतं आणि त्यांना जर मिळत नसेल तर अवघड आहे हे सगळं हे करून. त्यातल्या त्यात अजून आपले आमचे आमदार इकडले किनीकर साहेब आणि ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आमदार नव्हते, परंतु ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आणि किनीकर साहेब ह्यांनी तर खूप मोठी साथ दिली गेल्या वेळेच्या आंदोलनात.
हं, हं.
जेव्हा आम्ही त्यांना सांगेल तेव्हा त्यांनी आतून कामं केली, आम्ही मैदानावर बसून कामं केली. परंतु ह्याच्यात हे श्रेयाचे वाटेकरी असे बरेच आमदार आहेत आमचे.
हं, हं.
त्यानंतर सोलापूरचे आजगावकर साहेब, वंजारी साहेब, त्यानंतर आता आमचे लाडके झालेले आत्ताच अभ्यंकर साहेब, त्यांनी म्हणजे भरे त्यांचं सरकार, पण शिंदे साहेब हे त्यांच्या अगोदर
हं, हं. तर आत्ता आपण जे नावं घेतलात आमदारांचे, हे सगळे जर आमदार तुमचं जे काही सध्या हुंकार आंदोलन जे चालू आहे मुंबईतील आझाद मैदानावरती, एक दिवस सगळे आमदार जर समजा येऊन भेट दिली तर निश्चितपणे फार मोठी ब्रेकिंग न्यूज होईल आणि तुमचा प्रश्न सुटेल असं मला वाटतंय.
हां. हो हां
तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हो, ते शंभर टक्के येणारच आहे सर, कारण मैदानावर ते येतीलच कसल्याही परिस्थितीत आणि आमच्यासाठी ते मैदानात बसतील सुद्धा, कारण गेल्या वेळेस पण अशीच साथ दिली बऱ्याच आमदारांनी आणि आता सुद्धा देणार कसल्याही परिस्थितीत.
हं, हं. हं, हं.
परंतु आमदारांनी आमच्यापाशी इथं बसून राहण्यापेक्षा आम्ही तर म्हणे आतून कामं केली, म्हणजे शिंदे साहेबांना सांगून, शिक्षण मंत्र्यांना सांगून पुन्हा एकदा तशीच आमची बैठक लावून दिली तर त्यांना आम्ही बजेटचं व्यवस्थित त्यांना कळवू आणि हा लवकर सुटण्यासारखा प्रश्न आहे.
हं, हं.
त्यामुळे आमदारांनी त्याकडे जास्तीत जास्त फाईल कुठंपर्यंत गेली आहे, कसा पाठपुरावा, हे सगळं त्यांनी करून घेतलं तर अतिउत्तम होईल. आमच्यापर्यंत बसावं असं आम्ही बिलकुल अपेक्षा करत नाही आणि बसले तर अतिउत्तम असेल आमच्यासाठी.
हं, हं.
तसा पण काही प्रश्न नाही. पण आमच्याबरोबर आमदार असतील आणि असणारच आहेत अशीच अपेक्षा आम्ही धरतो सर.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
आमदारांविषयी.
आणि आपलं जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनाला यश मिळो हीच शुभेच्छा. धन्यवाद ताई.
Thank you.